तव तेजाचा एक अंश दे, तव धैर्याचा जरा स्पर्श दे, स्पर्शातून त्या दाही दिशा द्रुत, उजळून टाकू पुसू पानिपत. जय शिवराय मित्रांनो, मी शिवव्याख्याता Madhukar Bodke आणि आपण वाचतोय डॉक्टर राज जाधव लिखित बहिर्जी नाईक ही कादंबरी. कथेचे निवेदक आहेत बहिर्जी नाईक. राजे एक मुक्काम दूर आल्यावर त्यांना सामोरे जाऊन त्यांचे स्वागत करण्याची जिम्मेदारी खुद्द औरंगजेबानेच आपले सरदार रामसिंग आणि फिदाई खान यांच्यावर सोपवली होती. परंतु राजे आग्र्यानजीक मुक्कामी असताना त्यांना कुणीही घ्यायला गेले नाही. राजांना मजबुरीने मुलुकचंदाच्या सराईत म्हणजेच तिथल्या धर्मशाळेत मुक्काम करावा लागला आहे ही खबर मला मिळाली आणि माझ्या मनात शंकेची पाल चुकचुकली. वास्तविक राजे औरंगजेबाची भेट घ्यायला आले होते ते काही त्यांचे मनसबदार म्हणून नाही, तर औरंगजेबाशी तह झालेला स्वतंत्र राजा म्हणून. त्यांचे तसे स्वागत व्हायला हवे होते, जे झाले नव्हते. मी सावजीचे दरबारातील हेर कामी लावले तेव्हा मला समजले की जो रामसिंग आणि फिदाई खान राजांना घेण्यासाठी त्यांचे स्वागत करण्यासाठी जाणार होते त्यांच्यावर त्याच दिवशी हप्त चौकीची जिम्मेदारी पडली होती. प्रत्येक दिवशी एक सरदारला संपूर्ण दिवस औरंगजेबाच्या खाशा महालात सुरक्षा करण्याची जिम्मेदारी मिळते. अशा हप्त चौकीची जिम्मेदारी राजे ज्या दिवशी आग्र्याजवळ आले त्या दिवशी रामसिंग आणि फिदाई खानावर पडली होती. इथे मला दरबारात शिजणाऱ्या कुटील राजकारणाचा वास आला, कारण खुद्द औरंगजेबाने राजांच्या मान मरातबाची जिम्मेदारी ज्या रामसिंग आणि फिदाई खानावर सोपवली होती त्यांच्यावर नेमकी त्याच दिवशी हप्त चौकीची जिम्मेदारी कशी काय पडली? औरंगजेब त्यांच्या उत्साहाच्या तयारीत असताना दरबारी असणाऱ्या कुणीतरी आपले वजन वापरून हे राजकारण केले होते. ते शोधणे मला अवघड गेले नाही. हे राजकारण केले होते वजीर जाफर खान आणि बादशाहची बहीण जहान आरा बेगम. यामागे कारण महाराजांविषयी त्यांच्या मनात असलेली द्वेष भावना मी जाणून घेतली. महाराजांनी जी सुरत लुटून बदसुरत केली ती सुरत मुळात जहान आरा बेगमला शहजहानने वरखर्चीसाठी लावून दिलेली होती. महाराजांनी सुरत लुटीची त्यात सर्वात मोठे नुकसान झाले होते ते जहान आरा बेगमचे. त्यावरून राजाने औरंगजेबासोबत पुरंदरचा तह केला. इतक्या अटी घातल्या, परंतु त्यात सुरतेच्या लुटीची कुठलेही कलम लावले नव्हते. इतके असताना औरंगजेब शिवाजीला मानाने आपला दरबारी बोलवतो हे तिला मनोमन आवडले नव्हते. यातले दुसरे कारस्थानी पात्र होते वजीर जाफर खान.
राजांनी ज्या शास्तखानाची बोटे छाटली, त्यांची फटफजिती करून पुण्याहून हाकलून लावले, त्या शास्तखानाची बहीण ही जाफर खानाची बायको होती आणि जाफर खान तिच्या कह्यात होता. तिने उद्युक्त केल्यामुळेच जाफर खान हा कुटील डावाचा डावकरी झाला होता. राजांना ह्या राज्यकारणाचा अंदाज लागला नाही. वेळेअभावी मलाही ते त्यांच्या कानी घालता आले नाही. रामसिंगला राजे आल्याची खबर मिळाली. तो मजबूर होता. त्याला तिथून हलता येणार नव्हते. तो संपूर्ण दिवस आणि मुख्य सोहळ्याच्या सकाळी 10 वाजेपर्यंत रामसिंगावर हप्त चौकीची अतिशय महत्त्वाची जिम्मेदारी होती. त्याने आपला कारकून मुन्शी गिरधर लाल याला 40 स्वार सरोप्याची वस्त्रे आणि चांदीची जीन पांघरलेला घोडा भेट वस्तू रूपात देऊन पाठवले. अतिशय स्वाभिमानी राजांची त्यावेळी जी अवस्था झाली ते सांगण्यासाठी महादू स्वतः माझ्याकडे आला. राजांचा सन्मान करण्यासाठी कारकून येतो ही बाब राजांच्या मानी मनाने कशी पचवली असेल याचाच मी रात्रभर विचार करीत होतो. दुसऱ्या सकाळी भरणाऱ्या दिवाण ए आमच्या दरबारात राजांना हजर राहायचे होते आणि रामसिंगाची हप्त चौकी जी जिम्मेदारी त्याच वेळी संपणार होती. अर्थातच त्यावेळी सुद्धा तो राजांना घेण्यासाठी जाऊ शकणार नव्हता. म्हणून पुन्हा राजांना घेण्यासाठी रामसिंगाने मुन्शी गिरधर लाल यालाच पाठवले होते. राजांनी तोही अपमान गटागट गिळला. आपण ज्या कामासाठी आलो आहोत त्यासाठी त्यापुढे तो मान अपमान क्षुल्लक आहे असंच राजांनी विचार केला असावा. वास्तविक मुन्शी गिरधरलालने राजांना रामसिंगचा डेरा जिथे पडला होता तेथे म्हणजे खोजा फेरोजच्या बागेजवळ घेऊन येणे अपेक्षित होते. परंतु त्यावेळी रामसिंगाच्या नियोजनाचा गलथानपणा पुन्हा तेथे दिसून आला. गिरधरलाल राजांना दहार आरा बागेच्या रस्त्याने घेऊन गेला. रामसिंग आपले हप्त चौकी संपून खोजा फेरोजच्या बागेत आपल्या डेऱ्याजवळ आला तेव्हा त्याला समजले की राजांना घेऊन येण्याची वाट चुकली आहे. तेव्हा त्याने आपले कारभारी डुंगरमल चौधरी आणि रामदास राजपूत यांना राजांना तिथून वापस घेऊन येण्यास पाठवले. राजांना पुन्हा माघारी फिरावे लागले. आपली वाट चुकवली, आपण वाट चुकलो. रामसिंग आपल्या निवासी आला असताना सुद्धा तो सामोर आला नाही, त्यामुळे राजांना राग अनावर होऊ लागला. राजांना बघणाऱ्या लोकांच्या गर्दीत मी, सलीम, सावजी तो सर्व प्रकार बघत होतो. इतक्या दिवसापासून राजांना जवळून पाहणारा मी त्यांचा चेहरा वाचू शकत होतो. रामसिंग आपल्या स्वागताला सामोर आला पाहिजे होता. इथे आपणच त्याला सामोरे जात आहोत असेच राजांना वाटले असावे.
स्वाभिमानाशी कधीही तडजोड न करणाऱ्या राजांची करारी स्वभाव माझ्याहून अधिक कोणालाच माहीत नसेल. राजांच्या क्रोधाची तोफ रामसिंगावर धडाडू नये हीच मी मनोमन प्रार्थना करीत होतो. शेवटी नुरजंग बागेजवळ दोघांची भेट झाली. तिथेही अपेक्षेप्रमाणे काही घडले नाही. वास्तविक रामसिंगाने उतरून राजांना गळाभेट देणे, त्यांना झालेल्या चुकीची माफी मागणे अपेक्षित होते. परंतु रामसिंगाने यापैकी काही केले नाही. तेजसिंग कछवाने त्याला राजांची ओळख करून दिली तेव्हा त्याने राजांना घोड्यावरूनच भेट दिली. ज्या दिवाने आमच्या दरबारात राजांना उपस्थित करायचे होते तो दरबार संपत आला असेल आणि त्यासाठी रामसिंग घाई करीत असेल असे यावेळी सुद्धा राजांनी समजून घेतले असावे, हे त्यांच्या चेहऱ्यावरून साफ दिसत होते. आग्रेच्या जवळ एक मजल आल्यापासून राजांच्या मानी स्वभावाची परीक्षा चालू होती. त्यांना पदोपदी मनस्ताप सहन करावा लागत होता. त्यातून भयंकर उन्हाचा ताप. राजांचा अतिशय गोरा चेहरा उन्हाने लालबुंद झाला होता. कपडे घामाने भिजलेले होते. 9 वर्षाचा शंभू राजांना सुद्धा तो ताप सहन करावा लागत होता. इतके असताना राजांना जराही विश्रांती न घेता तडप दरबारी जावे लागले. रामसिंगचा गलथान कारभार राजांच्या स्वप्नांना सुरुंग तर लावणार नाही ना का कुणास ठाऊक, तो विचार माझ्या मनात शिवून गेला. राजे, शंभू राजे आणि त्यांच्यासोबत असणारे खासे लोक औरंगजेब दरबारी गेले. आमिर उमरावच्या आणि सरदार दरकरांच्या शाही मिरवणुका बघण्यासाठी संपूर्ण आग्रा शहर राजरस्त्याच्या दुतर्फा दाटले होते. त्या गर्दीत भाग म्हणून मी आणि सलीम राजांना पाहत होतो. माझ्यापासून तर दूर असलेले सावजीने महाराजांना बघून कमीत कमी 100 वेळा हात जोडले होते. त्यांच्या डोळ्यात राजांविषयी जे प्रेम दाटले होते त्याचे मला वर्णन करता येणार नाही. राजांचा पराक्रम आणि आमच्या हेरांनी वेगवेगळ्या रूपात संपूर्ण आग्राभर केलेली त्यांची स्तुती, औरंगजेबाच्या खाशा महालातून राजांविषयी उडत बाहेर आलेल्या अफवा, या सर्व कारणांमुळे या गर्दीच्या चर्चेचा एकच विषय होता. शिवा दखन का शेर, या अल्लाह, ये तो खुदा का फरिश्ता लगता है और लोग इसे शैतान बुलाते हैं. अरे उसके लड़के को तो देखो, खुद करे किसी नजर न लगे इसे. हाय अल्लाह, सदके जाऊ, ये ऐसी खूबसूरत इंसान दी है अल्लाह ने इन बाप बेटों को. यही शिवा है जिसने शास्ता खान जैसे सुरमा को शिकस्त की. हाँ हाँ, इसकी सूरत पे मत जाओ, काली जादू का माहिर है ये. शास्ता खान की बेगम ने खुद अपनी आंखों से इसे दीवार से बाहर आते हुए और फिर से दीवार में जाते हुए देखा है. अरे ये असली शिवा नहीं है, असली शिवा तो दक्कन में बैठा है. शिवा एक नहीं है, वो तो बहुत जगहों पे होता है, ये शिवा नहीं हो सकता. किती तोंडातून किती गोष्टी मी माझ्या कानाने ऐकत होतो.
त्या दिवशी आग्रेच्या त्या राज रस्त्यावरून हजारो सरदार आपल्या आलिशान लवाजमा घेऊन दरबाराकडे गेले होते. राजांपेक्षा कित्येक पटीनं मोठ्या आसामी आग्र्यात आपले राजेशाही डेरे टाकून स्थिर झाल्या होत्या. वास्तविक तो दिवस म्हणजे खुद्द त्यांच्या शहनशाह औरंगजेबाचा वाढदिवस होता. आजच्या दिवशी शहाजहान मेल्यावर तो पहिल्याने आपला खास दरबार भरवणार होता. असे असताना संपूर्ण आग्र्यात आणि गर्दीच्या अनेक मुखात चर्चा होती ती माझ्या राजांची. शेकडो मैल दूर औरंगजेबाच्या राजधानीत खुद्द औरंगजेबाहून अधिक लोकांना ओढ होती ती शिवाजी राजांना एकदा आपल्या डोळ्यांनी पाहण्याची. ते बघून मी सावजीकडे समाधानी होऊन पाहिले. राजांच्या पराक्रमाने आणि माझ्या हेरांच्या बेजोड कामगिरीने राजांनी आग्रा कधीच जिंकला होता. दरबार संपून राजे कधी बाहेर येतील याचीच वाट बघत आम्ही गर्दीत उभे होतो. राजे तो मनसुबा डोक्यात घेऊन इतक्या दूर तापदायक प्रवास करून आले होते. तो मनसुबा सफल व्हावा म्हणून मी मनोमन आई भवानीला आळवत होतो. त्या दिवशी खास मागवलेल्या मयूर सिंहासनावर औरंगजेब बसणार होता. आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधून खऱ्या अर्थाने बादशाह म्हणून तो त्या दिवशी आपला भव्य दरबार दिवाण ए आम भरवणार होता. थोड्याच वेळात सावजीचा हेर जमीर खान धावत बाहेर येताना दिसला. सावजीने त्याला ओळखले. जमीर तेथे आमच्याशी काहीच बोलणार नव्हता. त्याच्या डोळ्यांनी इशारत आम्ही समजून गेलो आणि त्याच्या मागे चालू लागलो. बरेच पुढे आल्यावर आजूबाजूला अंदाज घेत तो थांबला. जमीर खान इतका घाबरलेला होता की त्याच्या तोंडातून शब्द बाहेर पडेना. 2-3 वेळा त्याने बोलण्यासाठी आपले तोंड उघडले, परंतु शब्द त्याची साथ करत नव्हते. त्याच्या सर्वांगाला घाम फुटला होता. माझ्या मनात नको नको ती शंका येऊ लागल्या. राजांना काही? मी त्याची ती अवस्था बघून हाताच्या मुठी आवळत त्याच्यावर ओरडलो, बोल पटकन. नाईक, गडबड झाली. आपल्याला तयार राहायला पाहिजे. राजांसोबत काही होऊ शकते. त्या वाक्याने माझ्या काळजात धस्स झाले. माझे हरदास बुवाचे सोंग सावरावे हे सुद्धा माझ्या ध्यानी राहिले नाही. मी लाल किल्ल्याकडे एक वार बघितले आणि पुन्हा जमीरकडे बघून बोललो, पटकन सांग काय झाले ते, नाहीतर इथेच तुझी मान मोडून टाकील. माझ्या राजांच्या आणि माझ्या शंभू राजांच्या जीवाचं सवाल आहे. समीर अजून थरथर कापू लागला. नाईक, तुम्ही शांत व्हा. सावजी मला सावरण्याचा प्रयत्न करू लागला. तो जमीरला बोलला, जमीर शांत हो आणि सांग. जमीरने घाबरत घाबरत दरबारी घडलेला संपूर्ण वृत्तांत आमच्या कानी घातला. दरबारी घडलेले अघटित समजले तेव्हा माझ्या संपूर्ण अंगाचा थरकाप उडाला होता. राजे लाल किल्ल्यात उशिरा पोहोचले होते, इतकेच उशिरा की त्यावेळी दिवाणे आम आणि दिवाणे खास हे दोन्ही दरबार संपले होते. औरंगजेबाने घुसलखान्यात आपला दरबार भरवला तेव्हा राजे तेथे पोचले होते. रामसिंगाने आत वर्दी देऊन राजे आल्याचे सांगितले तेव्हा औरंगजेबाने बक्षी असद खानला राजांना दरबारी घेऊन येण्यास सांगितले.
गुसलखान्यात भरवलेल्या त्या दुय्यम दरबारात राजे शंभू राजांसह हजर झाले. बादशहाला राजांनी 1000 मोहरा 2000 रुपये नजर म्हणून दिले आणि 5000 रुपये निसार केले. शंभू राजाने औरंगजेबाला 500 मोहरा 1000 रुपये नजर केले, तसेच 2000 रुपये निसार केले. राजे आणि शंभू राजांनी सर्व औपचारिकरित्या पूर्ण केल्या तरी औरंगजेबाने त्याला कुठलाही मौल्यवान उपहार दिला नाही. दरबारी रिवाजाप्रमाणे एखादा किताब पेश केला नाही. इतकेच नाही तर औरंगजेबाने त्यांच्याकडे आपुलकीच्या नजरेने पाहिले देखील नाही आणि त्यांची साधी वास्तपुस्तसुद्धा विचारली नाही. इतक्यावर तो दरबार थांबला नव्हता. राजांना सरळ तहार खान, ज्याला काही दिवसापूर्वी 4000 मनसबदारी मिळाली होती, त्याच्या जागी उभे केले. राजांचा राग त्यामुळे अनावर होत होता. कोणाच्याही लेखी त्यांचे तेथे काहीच महत्त्व नाही हे त्यांना कळून चुकले. या दरबाराने आपल्याला येथेच बेइज्जत करण्यासाठी बोलवले आहे असे त्यांना राहून राहून वाटले नसते तरच नवल होते. राजांना पूर्णपणे दुर्लक्षित करून दरबारी रिवाजाप्रमाणे मानाचे पान विडे वाटण्यात आले. राजांना आणि शंभू राजांना सुद्धा विडा मिळाला, परंतु औरंगजेबाकडून खास पाहुण्यांना मिळणारी मानाची खिल्लत आणि सरोप्याची वस्त्रे मात्र राजांना मिळाली नाही. ती फक्त शहजादे वजीर जाफर खान आणि जसवंत सिंग यांनाच मिळाली. जसवंत सिंग, ज्या जसवंत सिंगाला मराठा सरदारांनी कोंढाण्याच्या तळातून हाकलून लावले, त्याची पळवून फजिती केली, अशा जसवंत सिंगाला आपल्यापुढे उभे केले जाते, त्याला खिल्लत मिळते आणि आपल्याला दुर्लक्षित केले जाते. हा ठरवून केलेला अपमान आहे. इथे आल्यावर आपल्यासोबत हे काही घडले तर निव्वळ षडयंत्र होते. राजांची मानसिकता काय झाली असेल हे मला कोणीही सांगण्याची गरज नव्हती. त्यांचा काय प्रक्षोभ झाला असेल हे न सांगताही मी समजून गेलो. राजांनी जे पुढे केले ते आलम हिंदुस्थानात कोणीच करू शकणार नव्हते. क्रमशः.
आणि हे विचारच घडवतील या संवेदनशील मनात क्रांती. राजे आहोत आम्ही, पण हात जोडून विनंती करतो, वेळ गेलेली नाही, जागे व्हा आणि आपल्या धमन्यांमध्ये जागवा मर्द मराठ्यांचं सळसळत रक्त. अरे कोण होते माझे मावळे? ही सर्वसामान्य जनता. मी त्यांना अभय दिलं आणि त्यांनीच स्वराज्य घडवलं. माझ्या लेकरांनो, ही तीच वेळ आहे जशास तसं वागायची, महाराष्ट्र घडवण्याची, पुन्हा स्वराज्य स्थापन करण्याची. आम्ही रायरेश्वराच्या मंदिरात शपथ घेतलेली, तुम्ही शपथ घ्या. माझ्यासोबत म्हणा, हा महाराष्ट्र आपला आहे, त्याचं रक्षण करणं, महाराष्ट्र अस्मिता राखणं हे माझं कर्तव्य आहे. बोला, हर हर महादेव, हर हर महादेव.